सर, महापालिकेत खरं म्हणजे अटीतटीचा सामना पाहायला मिळतोय. आज प्रदेशाध्यक्ष भाजपाचे यांनी लातूरमध्ये एक मोठं विधान केलं, कसं बघता त्या विधानाकडे?
नाही, मला असं वाटतं रवींद्र चव्हाण यांनी जे विधान केलंय हे राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच प्रश्न सगळ्याला पडलेला आहे. दुर्दैवी आहे, त्यांनी असं विधान करायला नको होतं आणि लातूरची ही संस्कृती नाही आहे, किंबहुना महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे. या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय अशी माझी माहिती आहे.
अ, भाजपाने काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी दिली अशा प्रकारची चर्चा होते.
नाही, भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्येच आम्ही ऐकतोय, पाहतोय, वाचतोय की ज्या प्रकारे या निवडणुकीला ते सामोरं जात आहेत, त्यांचे उमेदवार हे बिनविरोध निवडून येत आहेत, ज्यांचे अर्ज मागे घेण्यात आले त्यांनी असं सांगितलं की आम्हाला धमकावण्यात आलं. सोलापूरमध्ये तर एकाने असं सांगितलं की आमच्या उमेदवाराचा खून करण्यात आला. म्हणजे आता म्हणजे महाराष्ट्राला अशा राजकारणाची ओळख यापूर्वी कधीच नव्हती. आता महाराष्ट्राची ही नवी ओळख राजकारणाची भारतीय जनता पक्ष करू पाहतोय का, हा मुद्दा आता चर्चेला आलेला आहे.
भैया, आज परत एकदा संभाजीराव पाटलांनी भाषणामध्ये आपल्यावरती टीका केलेली आहे की काँग्रेस आम्हाला बाहेरचं म्हणतायत, पण स्वतः काँग्रेसचे नेतेच बाहेरचे.
अमित देशमुखांचं घर एक लातूरमध्ये नाही असं म्हणतात.
नाही, आता शेवटी काय, मी त्यांना तेच अनेकदा सांगतोय की संभाजी पाटलांनी मुद्द्याचं बोललं पाहिजे. जे मुद्देच निवडणुकीचे नाही आहेत त्या मुद्द्यांना ते का स्पर्श करतायत आणि म्हणजे त्यांचा, माझा आणि मतदारांचा वेळ का वाया घालवतायत ते?
भाजपकडून मुख्यमंत्र्यांची सभा होणार आहे लातूरमध्ये, आपल्या काँग्रेसकडनं कुणी काय वरिष्ठ नेते येणार?
नाही, आता सभा तर ह्या होणारच आहेत, त्यामुळं सत्ता पक्षाच्या होतील, विरोधी पक्षाच्या होतील, त्यामुळं काही दिवसामध्ये स्पष्ट होईल की आमच्याकडनं कोण येणार आहे, त्याची कल्पना आम्ही आपल्याला देऊ.
Thank you, thank you.